नमस्कार. आजचा माझ्या कवितेचा विषय थोडा वेगळा आहे. कवितेचं नाव आहे बायको. होय, बायको. तसं म्हटलं तर ही कविता कविता नाहीच, हा सुखी संसाराचा एक मूलमंत्र आहे. प्रत्येकाने जर हा मूलमंत्र जपला तर निश्चितच संसार सुखी होण्यास मदत होईल. तर तो मूलमंत्र, ती कविता मी आपल्यासमोर सादर करीत आहे. बायको. माझी बायको, माझी बायको माझी अप्सरा, माझी बायको माझी अप्सरा, तिचा नाही हेका नाही तोरा. माझी बायको माझी अप्सरा, नाही हेका नाही तोरा. कधी कधी चिडते माझ्यावर, कधी कधी चिडते माझ्यावर, जेव्हा करतो मी घरात पसारा. माझा पसारा मी आवरत बसतो, माझा पसारा मी आवरत बसतो, क्षणभंगूर तिचा राग असतो. माझा पसारा मी आवरत बसतो, क्षणभंगूर तिचा राग असतो. स्वतःच घर आवरायला घेते, गालात हसते आणि किचनमध्ये जाते. दोघांमध्ये झाला जरी वाद, आमच्या दोघांमध्ये झाला जरी वाद, तर हळू आवाजात आम्ही भांडत बसतो. दोघांमध्ये झाला वाद तर हळू आवाजात भांडत बसतो आणि भांडता भांडता दोघेही एकमेकांना सॉरी म्हणतो. होय, सॉरी सॉरी म्हणतो. नेमकं कोण चुकलं, नेमकं कोण चुकलं हे फक्त मुलंच जाणतात. नेमकं कोण चुकलं हे फक्त मुलंच जाणतात. मम्मी पापा तुम्ही ग्रेट आहात असं आदराने म्हणतात. मला हे पाहिजेच असा बायकोचा हट्ट अजिबात नसतो. मला हे पाहिजेच असा बायकोचा हट्ट अजिबात नसतो. उलट अहो तुम्हाला हे शोभून दिसेल असाच तिचा आग्रह असतो.
दिवसभर थकून दिवसभर थकून जेव्हा घरी मी येतो, दिवसभर थकून जेव्हा घरी मी येतो, उंबऱ्यातच घराच्या प्रफुल्लित होतो. जेव्हा दिवसभर थकून घरी मी येतो, उंबऱ्यातच घराच्या प्रफुल्लित होतो, कारण तिच्या एका स्माईलने आजही मी तिचा मजनू बनतो, तिचा मजनू बनतो. प्रेम विवाह नाही आमचा, प्रेम विवाह नाही आमचा, ना कधी झाला न्यायनिवाडा. प्रेम विवाह नाही आमचा, ना कधी झाला न्यायनिवाडा. लग्नानंतर प्रेम बहरले, लग्नानंतर प्रेम बहरले, एक दूजे के लिए आमचा जोडा. लग्नानंतर प्रेम बहरले, एक दूजे के लिए आमचा जोडा. गृहलक्ष्मी बायको माझी, गृहलक्ष्मी बायको माझी, नाही फक्त ती अर्धांगिनी. गृहलक्ष्मी बायको माझी, नाही फक्त ती अर्धांगिनी. संसार केला तिने सुखाचा, ती तर माझी सर्वांगिनी, ती तर माझी सर्वांगिनी.